नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज एका नवीन विषयासोबत आहोत. तर आजचा आपला विषय असा राहणार आहे की घटस्फोट घेतला म्हणजे पोटगीपासून मुक्ती मिळते का, व घटस्फोट घेतला म्हणजे पतीला पत्नीला द्यावी लागणारी पोटगी ही बंद होते का? या संदर्भात व या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणते हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पती व पत्नीचे लग्न झाल्यानंतर कौटुंबिक वाद होतात. वाद झाल्यानंतर भांडणे विकोपाला जातात आणि विकोपाला झाल्यानंतर दोघांपैकी एक जण हे घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करतो. तो अर्ज दाखल केल्यानंतर घटस्फोट अर्ज पतीने दाखल केला तर त्यामध्ये पत्नी हिंदू मॅरेज ऍक्टच्या कलम 24 प्रमाणे तात्पुरती पोटगी व कलम 25 प्रमाणे कायमस्वरूपी पोटगी मागू शकते. तर ते मागत असताना पतीचा घटस्फोटाचा अर्ज कोर्टाने मंजूर केला तर पतीच्या पोटगीचा हक्क संपुष्टात येतो का, मुलांच्या मिळकतीचा हक्क संपुष्टात येतो का, या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तरं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका केसमध्ये आपल्याला मिळणार आहेत आणि ती उत्तरे काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर राखी सदू खान विरुद्ध राजू सदू खान असे या केसचे नाव आहे आणि हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णय आहे. या केसमध्ये फॅक्ट अशी होती की पत्नी मानसिक त्रास करते म्हणून पतीने घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. म्हणजे या केसमध्ये फॅक्ट अशी होती की पत्नी ही मानसिक त्रास करते म्हणून पतीने स्वतः जाऊन एकतर्फा घटस्फोटाचा अर्ज माननीय सिनियर डिव्हिजन येथे दाखल केला होता, म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केला होता. पतीने त्या अर्जामध्ये हिंदू मॅरेज ऍक्टच्या कलम 24 प्रमाणे अंतरिम पोटगीचा अर्ज दाखल केला. तर त्या अर्जामध्ये पत्नीने असा अर्ज दाखल केला की हिंदू मॅरेज ऍक्टच्या कलम 24 प्रमाणे तात्पुरती स्वरूपाची पोटगी मिळावी म्हणून अर्ज दाखल केला व मान्य कोर्टाने अंतरिम पोटगीचा अर्ज मंजूर केला, परंतु घटस्फोटाचा अर्ज हा नामंजूर केला. त्या निकालाच्या विरोधात पती हा आपल्या हायकोर्टामध्ये गेला. म्हणजे त्यानंतर त्या दरम्यान पत्नीने कायमस्वरूपी पोटगी मिळावी म्हणून चा अर्ज दाखल केला होता, तोही मंजूर झाला आणि त्या आपल्या उच्च न्यायालयामध्ये पतीचा घटस्फोटाचा अर्ज देखील मंजूर झाला. पोटगी कमी मिळाली म्हणून पत्नीने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, याचिका दाखल केली आणि ती याचिका दाखल केल्यानंतर त्या याचिकेमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे निष्कर्ष नोंदवले की पतीने पत्नीविरुद्ध घटस्फोट जरी घेतला असला तरी पत्नी पोटगी मिळण्यास पात्र आहे. तसेच त्यांच्या दोघांच्या लग्न संबंधापासून जी मुले झालेली आहेत त्यांना मिळकतीमध्ये कायदेशीर हक्क आहे. म्हणजे जरी पती पत्नीचा घटस्फोट झाला आणि पती पत्नीचा घटस्फोट होऊन पती पत्नी वेगळे झाले तरी सुद्धा पत्नीला पोटगी देण्याचे हक्क हे अबाधित आहेत असं सर्वोच्च न्यायालयाने त्या केसमध्ये म्हटलेले आहे. त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की त्या दोघांपासून झालेले जे अपत्य आहेत त्या अपत्यांना पतीच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये त्यांना हक्क मागण्याचे अधिकार देखील सर्वोच्च न्यायालयाने त्यामध्ये दिलेले आहेत. घटस्फोट झाला म्हणून पोटगी नाकारता येणार नाही, घटस्फोट झाला म्हणून पोटगी नाकारता येणार नाही असं स्पष्ट त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय, मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यासोबत पत्नीचे उत्पन्न म्हणजे पतीचे उत्पन्न पतीचे राहणीमान जसे आहे त्याप्रमाणेच पत्नीला सुद्धा राहण्याचा व पोटगी मिळण्याचा हक्क आहे. पती व पत्नी यांच्यामध्ये घटस्फोट झाला असला तरी सुद्धा पोटगीचा हक्क संपुष्टात येऊ शकत नाही. म्हणजे त्या केसमध्ये आणखी अजून असं सांगितलं गेलं आहे की जर पतीचं जसं राहणीमान आहे त्या राहणीमानाप्रमाणेच पत्नीला देखील राहणीमान दिलं पाहिजे आणि तिच्यासोबत त्यांनी घटस्फोट घेतला, विवाह त्यांच्यामध्ये झालेला जर विवाह विच्छेदन झाला म्हणून त्या विवाह विच्छेदनानंतर त्या पत्नीचे सदर पतीविरुद्ध पोटगी मागता येणार नाही किंवा पोटगीचा हक्क निघून जाईल किंवा पोटगी मागता येणार नाही असे होणार नाही असं स्पष्ट त्या निकालामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच आमचा कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल Facebook पेज याला फॉलो जरूर करा. धन्यवाद.